की माझ्याकडे एका वर्षामध्ये चार वेळेस चोरी झालेली आहे. पोलिसांनी तेव्हा देखील स्पॉटवरती येण्यास टाळाटाळ केली व दिरंगाई केली. सातत्याने एकाच ठिकाणी माझ्याकडे चार वेळेस चोरी होणे याच्यात कुठेतरी एक संशयाचं घर माझ्या मनात तयार झालेलं आहे. त्या चोरांनी कबुली दिली. माझ्यासोबत संबंधित पोलीस अधिकारी रामकृष्ण पाटील, भैया ठाकरे, डापकर हे तिघच तिघ लोक माझ्यासोबत आले. आरोपीला आम्ही तिथून आणलं, पण आरोपींनी कबुली दिली. एकूण सहा आरोपी असताना रामकृष्ण पाटील आणि गफूर तडवी यांनी दुसऱ्या दिवशी MCR न मागता, TCR न मागता MCR मागितला दुसऱ्या दिवशी. हे कुठल्या कायद्यामध्ये बसतं? माझं नाव संजय रामभाऊ वराडे. माझा MSCBचं लाईनचं काम चालू आहे चिंचोली इथे सबस्टेशनचं. माझ्याकडे 28 फेब्रुवारीला चोरी झालेली आहे. तसे दोन गुन्हे म्हणजे MIDC police स्टेशनला दाखल आहे. तपासामध्ये काही एका ठिकाणी चोरी झाली उमरा शहरात, तिथे मी चोर पकडले गेले, परंतु त्या चोराला पोलिसांनी तपास न करता दोनच आरोपी करण्यात आले आणि चार आरोपी सोडून दिलेले आहे. त्याच्यावर माझा तपास अद्यापही झालेला नाही. त्यामुळे रामकृष्ण पाटील, कपूर तडवी यांची तात्काळ यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी व पुढील तपास माझा न झाल्यास मी येत्या 7 तारखेला उपोषणाला बसणार आहेत. आणि आत्ता चालू गेल्या महिन्याभरापूर्वी अवैध धंद्याची परमिशन देऊन MIDC अधिकाऱ्यांनी त्याच्यात सात लोक मरण पावलेले आहे. त्याच्यावर देखील कारवाई झाली नाही. म्हणजे पोलीस प्रशासन नेमकं करतं काय? अवैध धंद्याचं संरक्षण करतायत का कलेक्शनच्या मागे लागलेले आहेत? हे देखील एक प्रश्न उपस्थित राहतो सर्वसामान्यांना. आणि माझ्यासारख्या लोकांना आज राजकीय वजन वापरावं लागते, आज मला वेळ आणली या लोकांनी. माझ्याकडे चार वेळ चोरी झालेली आहेत, गुन्हे मात्र दोनच दाखल आहेत. त्यामुळे मी येत्या 7 तारखेला उपोषणाला बसणार आहेत आणि वेळ पडली मुख्यमंत्र्यांच्या दालनासमोर सुद्धा मी उपोषणाला बसेल कारवाई न झाल्यास.